नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत कदम साहेबाच्या आंब्याच्या प्लॉटवर आणि याची सध्या फुलोरा सेटिंग म्हणजे फ्लॉवर सेटिंग चालू आहे आणि बारीक बारीक फळं पण तुम्हाला दिसतात. तर मित्रांनो, याची एक ड्रेंचिंग आणि एक स्प्रे घेणं आवश्यक आहे फळधारणेसाठी. सेटिंग जर चांगली व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल आपल्या झाडाला, तर ह्युमस बायोमिक्स जर समजा तुमचं 5 वर्षाचं झाड असेल तर 5 वर्षाच्या पुढचा डोस सांगतो, 5 ते 10 वर्षापर्यंत. 5 ते 10 वर्षापर्यंत जर समजा तुमचं आंब्याचं झाड आहे तर त्या आंब्याच्या झाडाला 1 लिटर ह्युमस, 1 लिटर बायोमिक्स आणि कल्टार 10 ml. तर हे तुम्ही जर समजा याची ड्रेंचिंग जर केली तर सेटिंग चांगली होते. आंब्याच्या देठाला बळकटता येऊन आंबा कैरी गळत होत नाही आहे, कैरी पिवळी पडत नाही आहे आणि गळ होत नाही आहे, फुलोरा पण गळत नाही आहे. जर समजा तर आपल्या आंब्याच्या एका तोऱ्याला कमीत कमी 5 ते 10 आंबे जर समजा राहिले तर ते गळू नये. गारपीट जरी झाली, वारं जास्त आलं तर त्याची गळ होऊ नये आणि ते परिपक्व होऊन फळं आपल्या पदरात पडावं यासाठी ही ड्रेंचिंग आवश्यक आहे. आणि जर समजा ज्यांना कायमस्वरूपी झाड चांगलं फुटण्यासाठी ट्रीटमेंट घ्यायची आहे त्यांनी एक ठोकरं मीठ 10 किलो, 5 वर्षाच्या झाडाच्या पुढच्या याला ट्रीटमेंट सांगतो आहे, 10 किलो ठोकरं मीठ, सेंदे मीठ 5 किलो आणि काव असतो ना किंवा लाल माती ही याचा चर घ्यायचा. झाडाच्या विस्ताराच्या 12 वाजता जिथं सावली पडती तिथून चर खोदायचा आणि त्या चरामध्ये हे सगळं मटेरियल शेणखतामध्ये कालवून टाकून द्यायचं. कायमस्वरूपी चांगली सेटिंग होईल आणि आंब्याच्या देठाला बळकटी येऊन आपली आंब्याची गळ थांबेल आणि फळधारणा जास्तीत जास्त होऊन आपल्याला आंब्याचं चांगल्या प्रकारे उत्पादन मिळून जातं. स्प्रे ज्यांना घ्यायचा आहे त्यांच्यासाठी सांगतो आहे. स्प्रे ज्यांना घ्यायचा आहे त्यांना मावा, कोकडा, तुडतुडे याच्या निवारणासाठी कॉन्फिडर 10 ml आणि कार्बनडिझम एक बुरशीनाशक 30 ग्रॅम अशा प्रकारे स्प्रे घ्यावा. आणि ज्यांना संजीवक घ्यायचं आहे त्यासाठी संजीवक घ्यावं. याच्यामध्ये कल्टार 2 ml किंवा 5 ml मोठं झाड असेल तर अशा प्रकारे स्प्रे पण इथं घेऊ शकता. म्हणजे गळ कमी होऊन भरघोस आणि दर्जेदार उत्पादन तुम्हाला तुमच्या आंब्याच्या झाडापासून मिळून जातं. Thank you मित्रांनो, धन्यवाद. आंबिया बहार एक नंबर जबरदस्त.